काळ्या कलरची लेम्बोर्गिनी गाडी काल भर दुपारी तीन वाजता व्हीआयपी गेटनं मंत्रालयात शिरते. वाहतुकीचे सगळे नियम धाब्यावर बसवणाऱ्या या गाडीतून कुणीतरी मंत्रालयातील एका मंत्र्याला भेटून येतं आणि तितक्याच शिताफीनं निघून देखील जातं. व्हीआयपी नंबर असणाऱ्या या गाडीत नेमकं कोण होतं हे मात्र कुणालाच माहिती नव्हतं. अफवा अशी पसरली होती की या गाडीतील व्यक्ती हे मंत्री radhakrishna vikhe patil यांच्याकडे आले होते. मात्र अधिकृतरित्या अशी कुठलीही स्पष्ट माहिती आता समोर आलेली नाहीये. पण या आलिशान लेम्बोर्गिनी गाडीला गेटवर कुणी अडवलं देखील नाहीये ना चेकिंग झाली. कारच्या काचा देखील काळ्या रंगाच्या होत्या. थोडक्यात काय, गाडीत कुणीतरी फारच महत्वाचा व्यक्ती होता हे तर स्पष्ट झालं. पण मंत्रालयासारख्या ठिकाणी ती ही मंत्र्यांच्या ताफ्यात जाऊन ही गाडी थांबली कशी, जिला कोणतीही चेकिंग न करता आतमध्ये नेमकं कुणाच्या सांगण्यावरून सोडण्यात आलं? या गाडीतील एक्स वाय झेड व्यक्ती नेमका कुणाला भेटायला आला होता? मंत्रालयातील या लेम्बोर्गिनी गाडीचं टॉप सिक्रेट नेमकं आहे तरी काय? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. मंत्रालय परिसरात सामान्य जनतेला जाण्यासाठी अनेक वेळा वाट पाहावी लागते. मात्र बुधवारी काळ्या काचा लावलेली एक आलिशान लेम्बोर्गिनी कार मंत्रालयात दुपारी तीन वाजता पोहोचली आणि मंत्रालयात आलेल्या सर्वांचं लक्ष तिनं वेधून घेतलं. सामान्य जनतेला मंत्रालयात प्रवेश करण्यासाठी तासन तास प्रतीक्षा करावी लागते. मात्र या आलिशान लॅम्बोर्गिनीला गेटवर ना कुणी अडवलं ना तिची चेकिंग झाली. म्हणूनच ही गाडी नक्की कुणाची याची चर्चा काल अधिकाऱ्यांपासून ते शिपायापर्यंत खमंगपणे घडून आली. ही आलिशान कार मंत्र्यांचा ताफा ज्या ठिकाणी उभा राहतो त्याच ठिकाणी थांबल्यानं या लॅम्बोर्गिनीवर येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येकाची नजर खिळून राहिली होती. गाड्यांच्या काचांना काळ्या रंगाची फिल्म लावता येत नाही असं मुंबई पोलिसांचे नियम आहेत. मात्र या मंत्रालयात शिरलेल्या लॅम्बोर्गिनीच्या काचा देखील काळ्या कलरच्या होत्या. आता इतके सगळे नियम एकाच वेळेस धाब्यावर बसवले जात असतील तर नक्कीच दाल में कुछ तो काला है अशी शंका प्रत्येकालाच येणार. अर्थात या सगळ्या घडामोडीवर पहिलं बोट ठेवलं ते राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी. रोहित पवार यांनी ट्विट करत म्हटलं की काल मंत्रालयात काळ्या रंगाची एक महागडी गाडी आली होती. ही महागडी गाडी कुणाची, कुणाला भेटायला आली, कोणत्या कामासाठी भेटायला आले, अशा बऱ्याच चर्चा सुरू होत्या. एरवी सर्वसामान्यांची नाकाबंदी करणारी मंत्रालयीन यंत्रणा या महागड्या गाडीची कुठलीही चौकशी न करता आत सोडते म्हणजे गाडी मालक देखील महागड्या गाडीप्रमाणेच नक्कीच महागडा असेल. पण महागड्या काळ्या गाडीच्या महागड्या मालकाच्या काळ्या कारनामांचा लवकरच खुलासा करू असं म्हणून या काळ्या गाडीतून मंत्रालयात काहीतरी काळे कारनामे सुरू असल्याचा सस्पेन्स रोहित पवार यांनी क्रिएट केला. रोहित पवार यांचं झालं, आता संजय राऊत देखील या सीन मध्ये आले. मंत्रालयात आलेली काळी गाडी एक प्रकारचं गूढ आहे.
धूमकेतूप्रमाणे ती उगवली आणि निघून देखील गेली. आम्ही ही गाडी कुणाची होती त्याच्या शोधात लागलेले आहोत. आमच्या हातात काही गोष्टी सुद्धा सापडल्या आहेत, असं म्हणून या गाडीत नेमकं कोण होतं या गोष्टीच्या सिक्रेटला संजय राऊतांनी टॉप सिक्रेट बनवलाय. काळ्या कलरच्या या लेम्बोर्गिनी गाडीची number plate M H one E D one अशी व्ही आय पी क्रमांकाची होती. त्यातील शून्य हा क्रमांक गाडी मालकानं गायब केला होता. अशा गाड्या रस्त्यावर सापडल्या की पोलीस त्यांना दणकून फाईन फाडत असतात, पण ती गाडी आपल्या मंत्रालयाच्या बाहेर दिमाखात उभी होती. गाडीच्या बाजारातील किंमत तब्बल साडेचार कोटींची आहे. त्या गाडीच्या मूळ मालकाचा शोध घेताना आमच्या असं देखील लक्षात आलं की या आलिशान गाडीची पीयूसी देखील संपलेली होती. ही गाडी स्कायलाईन कमर्शियल ट्रस्टच्या मालकीची असल्याचं माध्यमांमधून सांगण्यात येत आहे. चर्चा अशी देखील होते की या गाडीतील व्यक्ती मंत्री radhakrishna vikhe patil यांच्या भेटीला आला होता. आता यातलं खरं किती आणि खोटं किती हे येणाऱ्या काळात समोर येईलच. मात्र मंत्रालयासारख्या ठिकाणी इतक्या गुपचूपपणानं आपली ओळख लपवून एका मंत्र्याला नेमकं कोण भेटायला आलं होतं? रोहित पवार आणि संजय राऊत या सगळ्यात काहीतरी झोलझाल असल्याचं आणि त्याला काळे कारनामे नेमके कशाच्या बेसिसवर म्हणतायत? येणाऱ्या काळात त्या गाडीच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या राजकारणात काही मोठा भूकंप घडू शकतो का? तुम्हाला याबाबत नेमकं काय वाटतं? काळ्या कलरच्या लॅम्बोर्गिनीचं टॉप सिक्रेट नेमकं काय असावं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.